गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र पंढरपूर शहराची लोकसंख्या दोन लाखाच्या आसपास असून रोज पंढरपूर शहरामध्ये बाहेरून एक लाख भाविक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. पंढरपूर शहरात एक शासकीय उपजिल्हा रुग्णालय असून त्या रुग्णालयामध्ये रोज ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून उपचारासाठी येत असून त्यामुळं या उपजिल्हा रुग्णालयावर प्रचंड ताण पडत असून या ठिकाणी रुग्णांची रोज गर्दी होत असते. त्यामुळे अनेक रुग्णांची त्या ठिकाणी गैरसोय होत आहे. पंढरपूर नगरपालिकेचा दवाखाना सुरू असताना त्या दवाखान्याच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील आणि शहरात येणाऱ्या भाविकांची खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सोय होत होती. रुग्णांवर चांगले उपचार देखील केले जात होते. पंढरपूर शहरातील नागरिकांचे आजारी पडण्याचं प्रमाण देखील कमी होतं. परंतु गेल्या तीन वर्षापासून नगरपालिकेचा दवाखाना बंद केलेला आहे. या दवाखान्याची खूप मोठी जवळपास चार एकर इतकी विस्तीर्ण जागा शहराच्या मुख्य भागात असून या ठिकाणी असलेल्या इमारतीची वापराअभावी दुरावस्था झाली असली तरी थोड्या डागडुगीनंतर तेथील तीनही इमारती वापरात येऊ शकतात. जून दोन हजार एकवीस पासून शासनाने नगरपालिका क्षेत्रात पालिकेकडून दवाखाने चालवण्याबाबत धोरण बदलल्याने इथं कर्मचारी वर्ग उपलब्ध होऊ शकला नव्हता. परंतु पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे ही विशेष बाब लक्षात घेत या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी व प्रशिक्षित आरोग्य कर्मचारी नियुक्तीस परवानगी मिळावी अशी मागणी केली जाते आहे. नगरपालिकेच्या तिजोरीतील पैसा ठेकेदारांना जगवण्यासाठी वापरण्यापेक्षा गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी आरोग्यासाठी वापरण्यात यावा, यामुळं गोरगरीब जनतेला मदत होईल अशी मागणी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असता याबाबत नगर विकास विभागाने त्वरित कार्यवाही करावी अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्या असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली आहे.